नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला जो प्रश्न दिसतोय तो आहे दोन क्रमवार समसंख्याची बेरीज y अधिक 2 आहे, y अधिक 2 आहे, तर पहिली संख्या कोणती? आता इकडे लक्ष द्या, पहिली संख्या जी आहे ती आपल्याला पकडायची x आणि दुसरी संख्या जी आहे ती आपल्याला पकडायची आहे x plus 2, कारण ह्या दोन्ही संख्या कशा आहेत क्रमवार, म्हणून पहिली संख्या माहिती नाही तर x आणि पुढची कोणती असते आपल्याला माहिती. कोणत्याही समसंख्येमध्ये 2 प्लस केल्याच्या नंतर कोणती संख्या मिळते आपल्याला, पुढे असणारी समसंख्या मिळते. आता यांची बेरीज किती म्हटले ते y अधिक 2, मग आपण इथं करू x plus x अधिक 2 बरोबर y अधिक 2. ठीक आहे, आता इथं काय होईल बघा, x अधिक x किती होईल 2x अधिक 2 बरोबर y अधिक 2, चला चलाची बेरीज होईल, म्हणजे x आणि x चलेत, दोघांची बेरीज केली तर किती 2x, मग हा 2 बरोबरला क्रॉस करून पलीकडे जाईल, म्हणजे 2x बरोबर काय येईल y अधिक 2 मायनस 2 प्लस 2 मायनस 2 काय होईल कॅन्सल, म्हणजे खाली काय राहिलं 2x बरोबर y. तर संख्या जर काढायची झाली तर ती संख्या आहे y 2 गुणाकारात आहे, गुणाकारातला 2 कुठं जाईल खाली भागाकारामध्ये, म्हणजे संख्या मिळेल y छेदामध्ये 2. जर दुसरी संख्या काढायला सांगितली असती त्यांनी तर आपण काय केलं असतं, दुसरी संख्या आली असती y छेदात 2 आणि त्यात किती प्लस करायची होती पुन्हा 2 प्लस करायचे होते. याला जर सोडायचं झालं याच्या खाली काय नाही म्हणजे 1 आहे, तिरकस गुणाकार केला y अधिक 1 सॉरी y एक y अधिक 2 गुणिले 2 4 छेदामध्ये 2, म्हणजे दुसरी संख्या सन y छेदामध्ये 2 छेदामध्ये 4, y छेदामध्ये y अधिक 4 छेदामध्ये 2, अशा पद्धतीनं ही दुसरी संख्या आपल्याला पाहायला मिळते. याचा छेद सारखा नाही म्हणून आपण काय केलं इथं तिरकस गुणाकार केलेला आहे. ठीक आहे, तर हा थोडासा एक IMP प्रश्न आहे, असा प्रश्न पेपरमध्ये विचारला जाण्याची शक्यता आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पहा आणि असे छोटे छोटे जे काही क्वेश्चन्स आहेत हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.